पुण्यात सव्वीस जुलैच्या रात्री छापेमारीत एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. पुण्यातील खराडी भागात हाऊस पार्टीच्या नावाखाली रेव पार्टी सुरू होती असा आरोप पोलिसांकडून करण्यात आला. या पार्टीमध्ये दारू गांजासह कोके आढळल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान एकनाथ खडसे यांनी आज पत्रकार परिषदेत पोलिसांच्या कारवाईवर संशय व्यक्त केला. सहा जण मिळून घरात बसत असतील तर त्याला रेव पार्टी म्हणायची का? पत्रकार परिषदेत खडसे म्हणाले की माझ्यावरही पाळत ठेवली जात आहे. माझ्या घरावर सहा ते सात साध्या वेशातील पोलीस माझ्यावर पाळत ठेवत आहे. पत्रकार परिषदेच्या परिसरातही साध्या वेशातील पोलीस आढळून आल्याचं खडसेंनी सांगितलं. माझ्यावर पाळत ठेवण्याचं कारण काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
डॉक्टर प्रांजल खेवलकर माझे जावई यांना या ठिकाणी अडकवण्यात आलं असं माझा दावा आहे आणि या दाव्याला आता पुष्टी मिळते आहे. या संदर्भामध्ये माझी पत्रकार परिषद सुरू असताना या पत्रकार परिषदेमध्ये आणि माझ्या स्वतःच्या घरासमोर या ठिकाणी प्लेन ड्रेसमधले आठ ते दहा पोलीस या ठिकाणी पाळत ठेवून होते. ते पत्रकार परिषद हे पत्रकारांसमवेत येऊन बसले होते. मला वाटतं माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय काम आहे? या ठिकाणी आठ ते दहा पोलिसांचं व्हिज्युअल मी तुम्हाला देतो आणि हे घरामध्ये येऊन बसले. घरामध्ये येण्याचा पोलिसांना कोणी अधिकार दिला? काय कारण याच्या मागे आहे? कशा कारणासाठी सरकार घाबरत आहे? या प्रश्नाचे मला उत्तर दिले पाहिजे. हे पोलीस ज्या या ठिकाणी आलेले आहेत, जे घरामध्ये होते, दाखव हे पोलीस आहेत, ते घरामध्ये तीन चार पोलीस होते, बाहेर सात आठ पोलीस होते आणि हे सारे पोलीस प्लेन स्क्वॉडमधले आहे, सिव्हिल ड्रेसमध्ये आहे. आणि या पोलिसांना विचारलं तर ते म्हणाले तुमच्या सुरक्षतेसाठी आलो. व्हिडिओ देतो तुला मी. त्यांना विचारलं, ते म्हणाले जगदाळे नावांचे पी आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलं की काय चाललंय काय नाही ते तुम्ही बघून आम्हाला कळवा.
एक जगदाळे नावाची पी I P I आहे का काय मला माहिती नाही, पण त्यांनी ते सांगितले माहिती तुम्हाला देतो. आत्ता माझा सरकारला प्रश्न आहे की माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण? माझ्या घरामध्ये येतं का मी चोर उचक का बदमाश आहे का? माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करता, पोलीस माझ्या मागे लावतात, मी जाईल त्याच्या मागे पोलीस लावतात, त्याचे उदाहरण आहे. आणि मग या ठिकाणी एवढं घाबरलं काय? म्हणून माझा नक्की आता विश्वास बसायला लागलेला आहे की जे काही रेव पार्टी म्हणत आहेत, रेव पार्टी नाहीच, पण ते रेव पार्टी ठरवत आहेत, हे ठरवून केलेलं कटकारस्थान आहे. म्हणून घर माझ्या घरापर्यंत पोलीस इथं आठ दहा पोलीस पोहोचलेले आहे.
माझ्या कुटुंबाची अजूनही रेकी केली जात आहे. माझ्या कुटुंबाविरोधात कुणाला आणखीन एखादं कुभांड राहायचं आहे का, असा प्रश्न मला पडतो आहे. माझ्या पस्तीस ते चाळीस वर्षाच्या संसदीय कार्यकिर्दीत मी इतक्या खालच्या पातळीचे राजकारण पाहिले नाही, असं संतापून एकनाथ खडसे म्हणाले. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.